नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. सभासद शेतकरी, कामगार व चंदगड तालुक्यातील जनतेने केलेल्या सहकार्यामुळेच मी दौलत अथर्व साखर कारखान्याचे 5 गळीत हंगाम यशस्वी पार पाडू शकलो. अशीच साथ येथून पुढे देखील राहू दे. त्यामुळे शेतकरी व कामगार यांना जास्तीत जास्त देणी मला देता येतील. मी माझ्या परीने सर्व काही प्रयत्न करत आहे, पण कारखान्यावर काही संकट आल्यास त्याच ताकदीने कामगार वर्गाने देखील त्याला सामोरे गेले पाहिजे. कामगार वर्गाच्या सुरक्षेसाठी त्यांना पूर्ण विम्याची योजना आम्ही राबवली आहे, असे दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगत ऑगस्ट महिन्यापासून कामगारांच्या पगारामध्ये १५०० रुपये वाढ केल्याचे जाहीर केले. दौलत अथर्वचे सेवानिवृत्त कामगार देवाप्पा पांडुरंग पाटील, मुरली रामकृष्ण बेल्लारी यांच्या निरोप समारंभ प्रसंगी ते बोलत होते. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या हस्ते या सेवानिवृत्त कामगारांच्या शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी दौलत अथर्वचे PRO Dayanand Devan यांनी प्रास्ताविकामध्ये दौलत अथर्वची वाटचाल ही दौलत अथर्व उद्योग समूहाकडे असून यासाठी चेअरमन मानसिंग खोराटे साहेबांच्या माध्यमातून कामगार वर्गाला सुरक्षेसाठी दृष्टीने जास्तीत जास्त आम्ही योजना राबवत असून कामगार वर्गाने देखील हा कारखाना म्हणजे एक आपले कुटुंब आहे या भावनेतून आपले कामकाज पार पाडावे असे सांगितले. यावेळी दौलत अथर्वचे सर्व पदाधिकारी व कामगार वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन HR Asulad यांनी केले, तर आभार हनुमंत पाटील यांनी मानले.